मित्रो, मी आपल्या सर्वांच्या वतीनं Uttam Kamble सरांना विचारपीठावरती बोलवतो. आणि महेश कुठे आहेत? जीजी नाही, जीजी कहा? जी हो, मध्ये. मित्रो, आपलं 3 दिवसांचं जे शिबिर आहे त्याचं हे समारोपाचं सत्र आहे आणि फार जाणीवपूर्वक असं करता आलं असतं की जे आधी आपण ठरवलं की आपण सर्वजण पुढे काय करणार पुढच्या 2-3 वर्षात, ते सत्र समारोपाचं सत्र करता आलं असतं. परंतु हे जाणीवपूर्वक ठरवलं होतं की Uttam Kamble सरांनी जाताना आपल्याबरोबर या सगळ्या विषयाबाबतीत बोलावं आणि Uttam Kamble सर आपल्यामध्ये आलेले आहेत. सर 60 वर्षाचे होऊन गेलेत आणि निवृत्तीचं वय आहे, परंतु कुणाही तरुण कार्यकर्त्यापेक्षा सर सध्या महाराष्ट्रामध्ये अधिक फिरतायत आणि आम्हीच बाहेर एकमेकाला सारखे भेटत आहोत, म्हणजे भोरला इकडे तिकडे. काल सर वसईला होते आणि वसईवरून इथं आले, तब्येत बरी नाही आहे आणि नेमकं बोलायचं आहे आणि खोकला म्हणजे घसाच त्यांचा हे झालेला आहे, पण तरी मी त्यांना म्हणजे खरं म्हणजे थोडी आरामाची गरज होती त्यांना, पण आपल्यातल्या अनेकांना 5च्या गाड्या आहेत आणि 5ला जायचं आहे, तर सरांना मी विनंती केली की हे समारोपाचं सत्र आपण करूया. सर, गांधी 150 नावाची एक प्रक्रिया सुरू झालेली, ज्याच्यामध्ये काही गांधीवादी संस्था संघटनांनी एकत्र येऊन 2019 साली जे महात्मा गांधी आणि कस्तुरबा गांधींचं 150वं जन्मशताब्दीवर 150वं जन्मवर्ष सुरू होईल त्यावेळेला गांधी विचार कसा पोहोचवता येईल असा एक विचारविनिमय सुरू झालेला आहे. त्याच्यात S.M.Joshi Socialist Foundation आपण असं ठरवलं की जे तरुण आणि अभ्यासू असे वक्ते आहेत त्यांच्याशी आपण गांधी विचाराबद्दल 3 दिवस बोलावं. हे सर्व जे आहे तुमच्यासमोर हे अर्ज करून आलेले सर्व शिबिरार्थी आहेत, म्हणजे हे शिबिर त्या अर्थानं ओपन टू ऑल असं नव्हतं, त्यांच्याकडून अर्ज मागून घेऊन ते आलेले आहेत. आणि त्यांनी काल आणि आज 2 वेगवेगळ्या सत्रांच्यामध्ये आम्ही गेल्यानंतर काय करणार याच्यावरती गटचर्चा पण केलेली आहे आणि आत्ता त्याचं सादरीकरण करून काय वेगवेगळे कार्यक्रम करता येणं शक्य आहे. म्हणजे एक तर त्यांनी स्वीकारलेलंच आहे. मगाशी प्रदीपजी जे बोलले त्याच्यात मी थोडासा बदल करतो की इंडिव्हिज्युअली शिबिरार्थी जे आहेत त्यांच्यावर जबाबदारी एक सेशन ज्याला म्हणतो आपण, कॉलेजमध्ये गांधी विचारावरती एक व्याख्यान किंवा शाळेच्या मुलांच्या समोर गांधी विचारावरती एक व्याख्यान, ही खरी तुमच्याकडून अपेक्षा आहे. म्हणजे तुमच्याकडून जे 10 अपेक्षित आहेत ती शिबिरं नाही, व्याख्यानं अपेक्षित आहेत. कारण शिबिर आयोजित करणं एक मोठं टास्क असतं, पण शिबिर आयोजित करू शकलात तर आम्ही तुमच्यासोबत आहोतच, म्हणजे त्यात काही अडचण नाहीच आहे. तर गेले 3 दिवस यांनी वाढती आर्थिक विषमता आणि गांधी विचार, तापमान वाढ, तापमान बदल आणि गांधी विचार, महिलांच्या संदर्भामधला गांधी विचार, असे गांधी विचाराचे अनेक वेगवेगळ्या पैलूवरती मान्यवर अभ्यासकांच्याकडून यांनी समजून घेतलेलं आहे. आणि आता ते मी म्हणालो तसं पुढे आपापल्या गावात, आपापल्या जिल्ह्यात काही कार्यक्रम करणार आहे. मित्र, Uttam Kamble सरांची ओळख तुम्हाला करून देणं याची काही गरज आहे असं मला वाटत नाही. दैनिक सकाळची रविवारची पुरवणी जे जे वाचतात त्यांना दर रविवारी Uttam Kamble सर भेटत असतात आणि Uttam Kamble सर त्यांना एका अनोख्या जगाची सफर घडवून आणत असतात. आणि विशेषतः पुण्या मुंबईमध्ये राहणाऱ्या लोकांसाठी तर Uttam Kamble सरांचं ते जे सदर आहे हे नक्कीच एका अनोख्या जगाची सफर असते. त्यातून एका वेगळं जग कळतं, त्याचे वेदना कळते आणि एक संवेदना जागी होते. मला असं वाटतं की साप्ताहिक सकाळमधलं ते जे सदर आहे एवढी एक ओळखसुद्धा Uttam Kamble सरांची पुरेशी आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष राहिलेले आहेत. सकाळ या मोठ्या वृत्तपत्र समूहाचे समूह संपादक आहेत. त्यांनी आत्तापर्यंत अनेक पुस्तकं लिहिलेली आहेत, ती सगळी नावं मी काही आता इथे सांगत नाही, परंतु मनोविकास प्रकाशनात जर तुम्ही कधी गेलात तर त्यांच्या पुस्तकाचं एक स्वतंत्रच रॅक तुम्हाला तिथं बघायला मिळेल Uttam Kamble सरांच्या. आणि त्यातही पुन्हा एक वंचितांचं जग अजेंड्यावर आणण्याचं काम ते करतात, वंचितांच्या जगाला आवाज देण्याचं काम ते करतात. आणि आणखी एक महत्त्वाची ओळख म्हणजे S.M. Joshi socialist फाउंडेशनचे ते विश्वस्त आहेत. आणि म्हणजे माझ्यासाठी ती अधिक चांगली महत्त्वाची ओळख आहे की ते आमचे विश्वस्त आहेत. त्यांच्याकडून आपण गांधी समजून घ्यायचा आहे आणि या समारोपाच्या सत्रामध्ये त्यांचं झाल्यानंतर आपण सगळे जाणार आहोत. त्यामुळे मी सुरुवातीलाच त्यांचं या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं पुस्तकाचा संच, गुलाबाचं फूल आणि खादीचा रुमाल देऊन स्वागत करतो आधी. त्यामुळे अधिक वेळ घेत नाही आणि मी सरांना अशी विनंती करतो की महात्मा नावाचा गांधी या विषयावर त्यांनी आपल्याशी संवाद करावा.
मित्र हो, सर्वप्रथम मी थोडी दिलगिरी व्यक्त करतो, बोलता येत नाही आहे, त्यामुळं आपल्याला समजण्यामध्ये अडचणी येतील.
तुमचं सर्वांचं अभिनंदनही करतो, कारण गांधी समजून घेण्यासाठी आणि गांधी सादर करण्यासाठी गेले 3 दिवस तुम्ही इथे बसून आहात. मला तर हे चमत्कारासारखंच वाटायला लागलेलं आहे. म्हणजे आपण तरुण पिढीकडे काय भूमिका घेऊन पाहतो, गांधी आणि त्याचा संबंध असेल का, आणि आपण निगेटिव्ह उत्तरं देतो. तरुणांना काय गांधीशी देणं घेणं आहे, कशासाठी? आपली आपली काही गृहीतं असतात, पण गेल्या 5-6 वर्षामध्ये ही गृहीतं चुकीची आहेत असं सांगणारं वर्तन तरुणांच्याकडे कडून व्हायला लागलेलं आहे. की जसं नाशिकमध्ये नास्तिक संमेलन झालं आणि 2000 पोरं जीन्सची पॅन्टा टी शर्ट घालून, एक पण म्हातारा नव्हता, सगळी तरुण पोरं, आणि त्यात पोरी 80%. नास्तिक व्हायला एवढे 2-2 हजार पोरं, हे काय मला वाटलं की पहिलं वर्ष आहे म्हणून असं झालं असेल. दुसऱ्या वर्षी अजून गर्दी, गॅलरी फुल, सगळं फुल. मी याचा विचार करतोय की असं का घडत असावं. पिढी कोणतीही असो, ती स्वतःचा आणि आपल्या भोवती तयार होणाऱ्या समस्यांचा शोध घेत घेत ती प्रवास करत असते. ती फ्लॅशबॅकही होते, ती फॉरवर्डही होते. तिचा तिचा एक पासवर्ड असतो, तिचा तिचा एक कोडवर्ड असतो. आणि ही नवीन पिढी त्या अभिमन्यूचं बरं, तो चक्रव्यूहामध्ये अडकला, पण तिथून तो भाषण करत होता चक्रव्यूहात गेल्यानंतर. पण आजच्या तरुण पिढीची अवस्था इतकी वाईट आहे की ती चक्रव्यूहात आहे, पण तिला कळत नाही हा चक्रव्यूह कुणी केला होता. अभिमन्यूला कळत होतं चक्रव्यूह कुणी तयार केलेला आहे, त्याच्या शत्रूंनी तयार केला होता, चक्रव्यूह तयार करणारा होता, समोरच होता. पण हा नवा जो चक्रव्यूह आहे हा कुणी केला हे कळत नाही, पण त्याच्यात तरुण पिढी अडकते आणि चक्रव्यूहात अडकायला कोणाला आवडत नाही. So how to get out from this चक्रव्यूह, त्या दृष्टीनं सुद्धा ही तरुण पिढी विचार करायला लागलेली आहे. आणि आपल्या परंपरेतून, आपल्या लढायातून, आपल्या परिवर्तनाच्या बदलातून जे काही महापुरुष तयार झाले त्यांच्या पाऊलखुणा शोधत ते पुन्हा मागे चाललेले आहेत. महात्मा तो असतो की त्याच्या प्रत्येक कृतीरूपी पावलाचं चिन्ह कुठे ना कुठे उमटलेलं असतं. आणि साधी माणसं ती असतात की पाय जोरात रोवून सुद्धा त्यांच्या पावलाचं चिन्ह कुठे दिसत नाही. हा दोघांच्यामध्ये एक फरक आहे. आणि ही पाऊल चिन्ह कितीही समाजजीवनामध्ये वादळे येवोत, कितीही महापूर येवोत, कितीही भूकंप येवोत, ते तसेच ताजे ठसठशीत टवटवीत दिसतात आपल्याला. त्यामुळं गांधी जिवंत असताना आणि गांधींच्या नंतर या जगातले हजारो तरुण वेडे होऊन शोध गांधीचा या मोहिमेमध्ये सहभागी झालेले होते, अजून झालेले आहेत.
आपल्याला गांधी फक्त मराठी माणसाने लिहिलेलाच फक्त आठवतो. कुणीतरी चरित्र लिहिलेलं असतं, कुणीतरी सत्याचे प्रयोग लिहिलेलं असतं, कुणीतरी अजून काहीतरी लिहिलेलं असतं. पण गांधींच्यावर जगभरातल्या लोकांनी तत्कालीन परिस्थितीमध्ये जे जगातले टॉप ब्रिलियंट होते, जे टॉप थिंकर होते, जे टॉप ॲक्टिव्हिस्ट होते, मग ते युरोप खंडातले असतील, अमेरिका खंडातले असतील, साऊथ आफ्रिका खंडातले असतील, अजून कुठले तरी असतील, ह्या सगळ्यांनी इतकं प्रचंड भरभरून लिहिलेलं आहे की ते वाचल्यानंतर आपण पागलच व्हायला लागतो की एक माणूस तुलनेनं तसं आयुष्य कमी आहे, त्यांची जीवनचर्या पाहता ते अजून खूप जगले असते, कारण ते आपल्या प्रत्येक श्वासाची नीट पेरणी करायचे, निगराणी करायचे. हा श्वास नुसता सोडायचा नाही आहे, त्याच्यातून काय उगवणार आहे, मग दुसरा कधी सोडायचा, त्याच्यातून काय उगवणार आहे. जीवनाकडे एकूण इतक्या गांभीर्याने पाहणाऱ्या माणसाला तसं काही फार मोठं आयुष्य मिळालं नाही. जसं टॉलस्टॉयला मिळालं खूप आयुष्य, अजून कोणाकोणाला तरी मिळालेलं आहे, पण गांधींना कमी आयुष्य मिळालं. ह्या कमी आयुष्यामध्ये त्यांनी जे डोंगराएवढं उभा केलेलं आहे, कामाच्या पातळीवर, लेखनाच्या पातळीवर, संस्कृतीच्या पातळीवर, नवरचनेच्या पातळीवर, नव्या समाजाला हाक घालण्याच्या पातळीवर, हे सगळे जे काम आहे, ह्या कामाच्या ढिगाऱ्यातून एक माणूस महात्मा होतो आणि त्याचं नाव गांधी. महात्म्यांचा जन्म हा कुठे 5 स्टार हॉस्पिटलमध्ये होत नाही, तो युद्धाच्या मैदानावरच होतो. आणि युद्ध म्हणजे प्रत्येक वेळेला कारगिलवरच लढलं पाहिजे असं नाही आहे. ते आपल्या पर्यावरणामध्ये पण असतं, आपल्या आत पण असतं, आपल्या बाहेर पण असतं. हे सगळे महात्मा मंडळी, कारण महात्मा गांधींच्या अगोदरसुद्धा आपल्याकडे महात्मा होते. महात्मा बसवेश्वर होते की नाही? आणि आपण विठ्ठल रामजी शिंदेना काय म्हणायचो? नाही नाही, विठ्ठल रामजी शिंदेना महर्षी, म्हणजे महर्षी पण होते, महात्मा होते, महर्षी होते, विश्वगुरू होते आपल्याकडे, अजून कोणी कोणीतरी होते. पण त्या सगळ्यांची पाऊलचिन्ह अस्पष्ट होत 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 आता गेलेले आहेत. ते का होतं? जर प्रस्थापित समाज आणि त्या पावलांचं जर काही नातं राहिलं नाही तर ते पावलं अस्पष्ट होतात, आणि जर नातं राहिलं किंवा जाणीवपूर्वक तयार केलं तर ते पावलं स्पष्टच राहतात.
म्हणजे मरियल लेस्टर नावाच्या बाईंनी 6 पुस्तकं लिहिलेली आहेत गांधींच्यावर. Gandhi global citizen, entertaining Gandhi, it so happened. म्हणजे गांधींचा असा एक पण पैलू सोडलेला नाही. त्यांच्या शेळीवर हजारो लोकांनी स्केचेस काढले असतील, दारात बांधलेल्या शेळीवर, त्यांच्या पंचावर काम झालं असेल, त्यांच्या चरख्यावर काम झालं असेल, त्यांच्या भाषेवर काम झालं असेल, त्यांच्या कुटुंबावर काम झालं असेल. गांधींच्या प्रत्येक श्वासावर त्यांनी स्वतः किंवा बाहेर कुणी कुणीतरी काम केलेलं आहे. आणि अर्थ शोधतायत लोक, उत्सुकता आहे. ही इतकी अनामिक ताकद ह्या माणसाकडे कुठून येते, ताकद कुठून येते आणि ती वापरायची कशी, याचा जगातल्या लोकांना सातत्याने वेध घ्यावा असं वाटत आलेला आहे. मी पण माझ्या आयुष्यामध्ये घेतला, पण मला खूप उशीर झाला होता. मी थोडा अतिरेकी आंबेडकरवादी होतो सुरुवातीचे काही दिवस. आणि अतिरेकी आंबेडकरवादी म्हणजे तो जो गांधींना कारण नसताना त्यांच्यावर टीका करतो, ते एक लक्षण होतं. मी पण खूप टीका करत होतो आणि गंमत म्हणजे न वाचता करत होतो, कारण आपले नेते टीका करतात, आपण पण टीका करायचे. आणि कधीतरी एकदा आयुष्याच्या वळणावर मला असं वाटायला लागलं, टीका करायला पाहिजे पण वाचून करायला पाहिजे. मग गांधी से महात्मा तक हा जो त्यांचा सिनेमा होता, बासू भट्टाचार्याने दिग्दर्शित केलेला, तो गुगलवर आहे, तुम्ही तो जरूर पहा. त्यावेळेला त्या CD वगैरे नव्हत्या, कोणीतरी मला समारंभामध्ये ते दिला आणि ते म्हणे हा सिनेमा जाऊन बघा. मी जेवण करून रात्री 9 वाजता तो सिनेमा सुरू केला आणि सकाळी 9 वाजेपर्यंत रिवाइंड फॉरवर्ड रिवाइंड फॉरवर्ड बरोबर 12 तास मी तो मूव्ही पाहत होतो. आणि नंतर लक्षात आलं आपल्याला काहीच कळलेलं नाही आहे. पण एक भावना अशी तयार होत होती, कळलं नसून सुद्धा एक भावना तयार होते, कुछ आहे, पण ते काय आहे हे एक्सप्रेस करता येत नव्हतं. मग मी असंच भाबडेपणाने रोज 11 वाजता कुसुमाग्रजींच्याकडे चहाला जायचो आणि अगदी लहान पोरगं जसं सांगतं आपल्या वडिलांना तसं, तात्यासाहेब गांधी ग्रेटच होते बरं का. ते हसले आणि म्हणाले, बरं झालं तुमचं एक सर्टिफिकेट मिळायचं बाकी होतं, आता त्याच्या आत्म्याला शांती मिळेल, पण तुम्ही उशीर केला म्हणाले. मी त्याच्यात अशा गोष्टी वाचत आलो की माणसाची, माणसाने बनलेल्या समाजाची, समाजाने जन्मास घातलेल्या राष्ट्राची, राष्ट्राने जन्मास घातलेल्या संस्कृतीची जडणघडण कशी काय होत जाते, त्याचे एक मॉडेल म्हणून मी गांधींच्याकडे पाहत होतो. आणि माझ्या इतका गांधींचा परिणाम कोणी करून घेतलेला असेल असं मला वाटत नाही. मी नको तेवढा सेन्सिटिव्ह असल्यामुळं पटकन माझ्यावर परिणाम होतो, असं आदळतंच, हे केलंच पाहिजे.
म्हणजे मी लग्नानंतर 2 वर्षाने मी सत्याचे प्रयोग वाचले. माझे माझे खुले आहे तिथे एकटाच झोपतो मी, बाकी कोणी येत नाही. आणि ते 1:30-2 वाजता असं पुस्तक वाचून संपलं आणि मनात एक विचार झाला, आईला बापूजीने आपल्या बायकोला आई कसं म्हटलं असेल बा. बरं ते दोघं तरुण आहेत तसे, आणि पत्नीला आई म्हणण्याची जी काही हिंमत असते ती याने कुठून आणली? हे खूप डेंजर काम आहे. तुमचे लग्न झाले म्हणून नाही कळत. बायकोला आई म्हणणं हे जगातली सगळ्यात अवघड गोष्ट आहे. पण हा माणूस ताकद कुठून आणतो, का आणतो, का वाटतं बायकोला आई म्हणावं असं? आणि गांधींनी त्याचं स्पष्टीकरण केलेलं आहे.